अमरावतीत नुकत्याच झालेल्या मतमोजणीदरम्यान पोलिसांचा चौफेर तगडा बंदोबस्त होता. भर उन्हात बंदोबस्तात असलेल्या पोलिसांचे हाल झालेत. कडक उन्हाच्या प्रतिकूल वातावरणातही कोणतीही कुरकुर न करता पोलिसांनी आपलं कर्तव्य चोखपणे बजावलं.
अमरावती लोकसभा मतमोजणीसाठी जवळपास पंधराशे पोलीस तैनात होते. सुरक्षेच्या कारणास्तव मतमोजणीच्या आदल्या दिवसापासून पोलीस बंदोबस्त होता. यात स्थानिक पोलिसांसह बाहेरून विशेष पोलिसांची कुमक पाचारण करण्यात आली होती. मात्र बंदोबस्तात कर्तव्य बजावणाऱ्या पोलिसांच्या आरोग्याच्या दृष्टीनं कोणत्याही उपाययोजना दिसल्या नाही. त्यामुळं उन्हातान्हात उभे राहून कर्तव्य बजावणाऱ्या पोलिसांनी रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडांच्या सावलीचा आसरा घेतल्याचं चित्र दिसलं. तर काही पोलिसांना दिवसभर सावलीच मिळाली नाही. त्यामुळं फिरत्या शौचालयाच्या गाडीजवळ बसण्याची वेळ आली. दिवसभर ढगाळ वातावरण असलं तरी उकाडा मात्र कायम होता. कसलीही व्यवस्था नसताना आणि झाडांची सावली नसतानाही पोलिसांनी चोखपणे आपलं कर्तव्य बजावलं.